असं मला मला शशिकांत शिंदे होणार आहेत हे तुमच्याकडनं कळतंय, मला काही कोणी सांगितलेलं नाही.
शिंदे देखील
असं हे पक्षाच्या बैठकीत ठरतो, असं अशा चर्चेत कधी ठरत नाही.
आणि शशिकांत शिंदे यांना आता नियुक्ती केली जाणार आहे.
जी माहिती तुम्हाला मिळाली ती माहिती मला मिळालेली नाही. पक्षाची काही पद्धत असते, काही स म्हणजे आमचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे, आमचं स स्वतःचं जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्याच्यानुसारच पक्षाची बैठक होईल. पक्षाची बैठक होऊन मग त्याच्यात निर्णय घेतला जाईल आणि निर्णय जाहीर होईल. असं टी व्हीवरच्या बातम्यांवरती निर्णय होत नसतात पक्षाचे.
अंतर्गत का नाराजी का काय अशा
छे छे कशासाठी नाराजी, कशासाठी नाराजी? तसंही जयंत पाटील साहेब हे नेहमीच सांगत आलेत की मला आता सात वर्ष झाली आणि महाराष्ट्राचा दौरा कमीत कमी सात वेळा गेला त्यांनी, पूर्ण महाराष्ट्राचा. आणि त्यांची इच्छा आहे की नवीन चेहरा द्यावा, पण नाराजी आहे म्हणून नाही, तर शेवटी कोणाला तरी वाट मोकळी करून द्यावीच लागते.
तर तुमचं पण नाव होतं चर्चेमध्ये.
नाही नाही माझं नव्हतं बाबा, मी मला मी इच्छुक पण नाही आहे,
सर, येत्या
मी इच्छुक नाही आहे, माझं नाव नका चालू.
येत्या मंगळवारी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
येत्या मंगळवारी शशिकांत शिंदे पदभार स्वीकारतील असं देखील.
पदभार स्वीकारणार आहे असं आणि शशिकांत शिंदे देखील
असं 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 मला मला शशिकांत शिंदे होणार आहेत हे तुमच्याकडनं कळते, मला काही कोणी सांगितलेलं नाही. असं हे पक्षाच्या बैठकीत ठरतो, असं अशा चर्चेत कधी ठरत नाहीत. पवार साहेब, जयंत पाटील साहेब, आमचे बाकीच्या जिल्ह्यांमधले ज्येष्ठ सदस्य यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन नंतर मग हे सगळं हा प्रोसिजरचा भाग आहे.
निवडणुका देखील जवळ येत आहेत, त्यामुळे कुठेतरी आता नवीन नवीन चेहरे असतील त्यांना देखील संधी देण्याची गरज आहे.
जे आहे, जे होणार आहे ते होणार आहे, पण असं टी व्हीवरच्या बातम्यांवरती पक्षाचे निर्णय होत नसतात.